मी काहीच नाही केली प्रेम, त्यांनी सगळं केलं माझ्यासाठी.
म्हणजे अवघे 2 ते 3 महिने तिच्याकडे फक्त आहेत असं, म्हणजे अवघे 2 ते 3 महिने तिच्याकडे फक्त आहेत असं. एवढा आदू असून आपण असून देखील भाकरी भाकरी बनवते, फरशी पुसते. कधी कधी मी आजारी पडतो, मला घास भरवते, रात्री पाय दाबते.
पाऊल थकलं नाही येड्या, पाऊल थकलं नाही.
की बाबा ही वाचू शकणार नाही, जेवढे दिवस आहेत तुम्ही तेवढं तिला सांभाळा, तिचा पालन पोषण छान करा. हा, माझं प्रेम ते नाही आहे की डोळ्या डोळ्या गाणं बघणं, तिला I love you म्हणणं. जर ह्या जन्मात जर माझ्या अंजली जर मला सोडून गेली.
असेच गाणे गात राहा मॅडम, म्हणणार ना गाणी? येस.
दोघांच्या प्रेमाची स्टोरी सध्या साऊथ इंडस्ट्रीजमध्ये धुमाकूळ घालत आहे.
डॉक्टर सांगितलं होतं की आता मरणार आहे मला, ती फक्त जिवंत राहू द्या, पण तेवढं करा माझ्यासाठी. सर अंजलीला मी कळूच दिलं नव्हतं. हा, शेवटपर्यंत मी तिला कळू दिलं नाही. ज्यावेळेस तिला ऑपरेशन झालं पण तिला मी सांगितलं की तुझं वेगळं ऑपरेशन झालं, चुकलं तरी ती मला खरं म्हणते.
अच्छा.
हा, ते मला लय आवडतंय. जग मला नावं ठेवत असेल ना तर ती म्हणते हा माझा नवरा असं काय करायचं करा.
किती प्रेम करता?
किती प्रेम करते, किती प्रेम करते.
ती अंजली जिच्या हसण्याने रील्स पण लाजायची, पण एका अपघाताने सगळंच हिरावून नेलं. डॉक्टरांनी हात जोडलं, मेंदूत ट्यूमर, चेहरा कधीच हसणार नाही. आकाश रोज तिला सांगायचा, माझ्यासाठी एकदा तरी हस ना अंजली. तो क्षण आजही अंजलीच्या डोळ्यात हसतं, कारण ती हसलीय. ही खरी प्रेम कहाणी उद्या फक्त तुमच्यासाठी मित्रांनो. एक एक शब्द ऐकताना हृदय भिजेल. अंजलीचा चेहरा अबोल झाला, पण आकाशचं प्रेम बोललंय. उद्या 9 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी ठीक 1 वाजता सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलवरती ही थरारक, अविस्मरणीय, काळजाला भिडणारी सत्य कहाणी. तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण रडायचं ठिकाण तयार आहे. प्रेम कधीच हरत नाही, फक्त डोळे पुसायला वेळ लागतो.